मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातील अतिशय महत्त्वाची बातमी काल समोर आली आहे. काँग्रेसकडून लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. काँग्रेसकडून महाराष्ट्रातील एकूण सात उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. उर्वरित उमेदवारांची घोषणा देखील लवकरच होण्याची शक्यता आहे. दरम्यान काँग्रेस महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी एकूण अठरा जागांवर निवडणूक लढवणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे महाविकास आघाडीतील इतर पक्ष किती आणि कोणकोणत्या जागांवर लढणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातही काल दिल्लीत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं महाराष्ट्रातील काँग्रेस नेते आणि पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली. त्या बैठकीत महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. काँग्रेस महाराष्ट्रात एकूण अठरा लोकसभेच्या जागा लढवणार आहे अशी माहिती यानुसार सूत्रांनी दिली आहे. दरम्यान त्या बैठकीतून बाहेर पडल्यानंतर नाना पटोले यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, आम्ही राज्यातील एकूण पंधरा जागांवरचे उमेदवार निश्चित करण्याची चर्चा केली. त्यापैकी बारा जागांच्या फायनल निर्णयापर्यंत आम्ही पोहोचलो आहे, पण अद्याप चर्चा सुरू आहे आणि आज पुन्हा एकदा काँग्रेसची बैठक बसणार आहे. त्यानंतर आम्ही मुंबईत जाऊन uddhav thackeray आणि sharad pawar यांच्याशी संपर्क साधणार आहे. आम्ही मेरिटवर जागा वाटप आणि उमेदवारांना संधी द्यायचं ठरवलंय आणि त्यामुळं उद्या उमेदवारीबद्दलचं चित्र अधिक स्पष्ट होईल. दरम्यान काँग्रेसकडून महाराष्ट्रातील सात उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली. म्हणूनच कोणत्या सात जागांवरची उमेदवारांची यादी काँग्रेसकडून निश्चित करण्यात आली आहे आणि तिथं त्या उमेदवारांचा किती प्रभाव आहे, त्याचबरोबर अजून कोणत्या जागा आहेत जिथं काँग्रेसचे उमेदवार उभे राहतील, कोणत्या जागांवर काँग्रेसचा अद्यापही दावा प्रतिदाव्याचा खेळ सुरू आहे, एक एक करून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर म्हणजे काँग्रेसनं जिथं उमेदवार दिलाय असा पहिला मतदारसंघ आहे कोल्हापूर. तिथून काँग्रेसकडून शाहू छत्रपती महाराज यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. खरं तर सुरुवातीला sharad pawar गट, नंतर ठाकरेंकडून शाहू छत्रपती कोल्हापूरच्या लोकसभेच्या मैदानात उतरतील असं बोललं जात होतं. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर sharad pawar यांनी कोल्हापुरात सभा घेऊन तसे संकेतही दिले होते. पण नंतर जागा वाटपाच्या राड्यात कोल्हापूरची जागा काँग्रेसला सुटणार असं बोललं जाऊ लागलं. आघाडी धर्म म्हणून महाविकास आघाडीतल्या इतर घटक पक्षांनी त्याला होकार दर्शवला असं नुकतंच संजय राऊत म्हणाले. वर कोल्हापूरच्या बदल्यात आता काँग्रेसनं सांगलीची जागा ठाकरे गटाला सोडावी अशी ही इच्छा व्यक्त केली. असो, पण ऐतिहासिक वारसा ना कुणाशी कसलं वैर, कोल्हापूरच्या विकासासाठी कार्यरत असण्याची पार्श्वभूमी, नवा चेहरा, जनसामान्यांमध्ये असलेला आदर यामुळं शाहू छत्रपती महाराज हे खऱ्या अर्थानं कोल्हापूरमध्ये काँग्रेसला नवसंजीवनी देण्यात यशस्वी ठरतील असा काँग्रेसला विश्वास आहे. म्हणूनच शाहू महाराज हे कोल्हापूरसाठी काँग्रेसचे उमेदवार असतील असं बोललं जात आहे. अर्थात तिथं त्यांच्या सोबतीला बंटी पाटलांची ताकद आहेच. त्यानंतर दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे सोलापूर. तिथं माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आणि विद्यमान आमदार प्रणिती शिंदे यांच्या नावाची वर्णी लागली आहे. सोलापूर हा एस सी उमेदवारांसाठी राखीव असणारा मतदारसंघ आहे आणि मागच्या बऱ्याच काळापासून तिथं सुशील कुमार यांनी काँग्रेस वाढवण्याचं काम केलंय. सध्या ते राजकारणात सक्रिय नसले तरी त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांनी मतदारसंघात जनसंपर्क वाढवायला सुरुवात केली आहे. पण प्रणिती शिंदे यांच्या पुढं भाजप तगडं आव्हान उभं करणार असं दिसतंय, कारण मागच्या दोन्ही टर्मला दोन वेगवेगळे भाजपचे उमेदवार सोलापुरात विजयी झालेले आहेत. पुढं तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे पुणे. कसब्याच्या पोटनिवडणुकीत ज्यांनी काँग्रेसकडं विजय खेचून आणला आणि भाजपनं विचारलेल्या हु इज धंगेकर या प्रश्नाला सणसणीत उत्तर दिलं ते रवींद्र धंगेकर हेच पुणे लोकसभा लढवतील यावर आता काँग्रेस पक्षश्रेष्ठींचं एकमत झाल्याचं कळतंय. म्हणजे साधारण वर्षभरापूर्वी पार पडलेल्या कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत जरी राष्ट्रवादी ठाकरे गट आणि धंगेकरांचा पूर्वाश्रमीचा पक्ष मनसेनं धंगेकरांना ताकद पुरवली असली तरी स्वतः धंगेकर पॅटर्न चांगलाच वर्क झाला होता. त्यामुळे कसब्यात भाजपला लोळण घ्यायला लागली होती आणि आताही दिवसेंदिवस रवींद्र धंगेकर यांची क्रेज पुण्यात वाढत आहे. पण मध्यंतरी मनसेला रामराम ठोकून धंगेकरांच्या भेटीला आलेले वसंत मोरे मात्र काँग्रेसच्या या निर्णयामुळे नाराज झाल्याची चर्चा आहे. वसंत मोरे पुणे लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असून आज त्यांनी पुण्यात एकतर्फी निवडणूक कशी होते तेच पाहतो म्हणत सोशल मीडियावर आक्रमकता व्यक्त केली आहे. त्यानंतर चौथा लोकसभा मतदारसंघ आहे अमरावती. म्हणजे अमरावतीमध्ये दोन हजार एकोणीसला काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर लढलेल्या नवनीत राणा यांनी विजय मिळवला होता. पण निवडून आल्यानंतर राणा भाजपच्या वाटेनं चालू लागल्या. त्यामुळे यंदा काँग्रेसनं स्वतः बळवंत वानखेडे यांना अमरावतीमधून उमेदवारी दिलेली आहे. तसंच सध्या वंचित आणि काँग्रेसमधला दुरावा मिटून वंचितनं त्यांचा प्रभाव असणाऱ्या सात जागांवर काँग्रेसला सपोर्ट करायची भूमिका घेतली आहे. अमरावतीतही वंचितची ताकद आहे, त्यामुळे काँग्रेस प्लस वंचितचा फॅक्टर तिथं चांगलाच वर्क होऊ शकतो. पण गंमत अशी आहे की वंचितच्या सुजात आंबेडकर यांनीही अमरावतीमधून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. आता काँग्रेस यावर तोडगा कसा काढणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार होतं. पुढं पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे नंदुरबार. तिथं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते के सी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मंडळी, तसं पाहिलं तर गेल्या एकोणीसशे ऐंशी पासून नंदुरबार लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसचं सर्वाधिक पस्तीस वर्ष वर्चस्व होतं.
त्यामुळं नंदुरबारला काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जायचं. पण दोन हजार चौदा साली भाजपनं तरुण तडफदार हिना गावित यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी तिथं कमळ फुलवलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही के सी पाडवी यांच्या विरुद्ध हिना गावित यांनी विजय मिळवला. त्यानंतर नंदुरबार सारखा हक्काचा मतदारसंघ हातातून जातोय अशी भीती काँग्रेसला आहे, म्हणून यंदा त्यांनी धडगावचे आमदार के सी पाडवी यांचे सुपुत्र गोवाल पाडवी यांना बळ पुरवण्याचं निश्चित केलंय. पुढे सहावा लोकसभा मतदारसंघ आहे नांदेड. नांदेड लोकसभेसाठी नायगाव विधानसभेचे माजी आमदार वसंतराव चव्हाण यांची वर्णी लागली आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी ऐन निवडणुकांच्या तोंडावर काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपात प्रवेश केला आणि नांदेडची स्थानिक राजकीय गणितं बदलली. त्यानंतर अशोक चव्हाणांइतकाच ताकदीचा नेता नांदेडमध्ये हवा असा पक्षश्रेष्ठींचा आग्रह होता. सुरुवातीला उमेदवार बाहेरून आयात करणार असल्याच्याही चर्चा होत्या, पण नायगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वसंतराव चव्हाण यांनी पक्षाकडे काही महिन्यांपूर्वी नांदेड लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर नांदेडमध्ये काँग्रेसचे पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि सर्वांनी मिळून तीन वेळा आमदार राहिलेले वसंतराव चव्हाण सक्षम उमेदवार ठरू शकतील असं मत व्यक्त केलं. चव्हाण यांचा नायगाव, देगलूर, बिलोली या भागात चांगला जनसंपर्क व दबदबा आहे. आता सर्वात शेवटचा सातवा लोकसभा मतदारसंघ आहे लातूर. लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या नावाला काँग्रेसनं पसंती दिली आहे. एकेकाळी विलासराव देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर आणि शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासारख्या मातब्बर काँग्रेस नेत्यांचा जिल्हा म्हणून लातूरची ओळख होती. कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लातूर जिल्ह्यात काँग्रेसच्या उमेदवारांना मागच्या दोन्ही टर्मला मतदारांनी पराभवाची धूळ देखील चाखायला लावली आहे. दोन हजार चार पर्यंत लातूर हा सर्वसाधारण मतदारसंघ होता. दोन हजार आठच्या पुनर्रचनेत लातूर मतदारसंघ राखीव झाला. सध्या भाजपनं खासदार सुधाकर शृंगारे यांना पुन्हा एकदा तिकीट जाहीर केलंय. काँग्रेसनं दोन हजार चौदाला दत्तात्रय बनसोडे आणि दोन हजार एकोणीसला मच्छिंद्र कामत यांना उमेदवारी दिली होती. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत या दोन्ही उमेदवारांची नावं शर्यतीत दिसत नव्हती. शेवटी धक्का तंत्राचा वापर करत काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी जाहीर केल्याचं बोललं जात आहे. लातूरात काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद आहे. शिवाय विलासराव देशमुख यांची लिगसी जपणारे देशमुख बंधू इथं काळगेंच्या मागं ताकद उभी करतील असं बोललं जात आहे. तर बघा, या सात जागांवर सध्या काँग्रेसनं आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. आता या सात जागांव्यतिरिक्तही अजून काही जागा आहेत जिथं काँग्रेस आपला उमेदवार उभा करू शकतो. त्याही जागा एक एक करून पाहूयात. अर्थात या जागांवर अजूनही महाविकास आघाडीत वाद सुरू असल्याचं पाहण्यात आलंय. आता यातला पहिला लोकसभा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया. तिथं काँग्रेसकडून नाना पटोले यांना उमेदवारी दिली जाऊ शकते असं म्हटलं जातं आहे. कारण दोन हजार चौदा साली नाना पटोले यांनी तिथून भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती आणि त्यात त्यांचा मोठ्या फरकानं विजय देखील झाला होता. भंडारा गोंदियात नाना पटोले यांचा जनाधार चांगला आहे, त्याचा काँग्रेसला चांगला फायदा होऊ शकतो असं म्हटलं जात आहे.
महाराष्ट्रातील प्रतिष्ठित नेत्यांनीच यंदा लोकसभा लढवावी अशी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची इच्छा आहे. त्यामुळे नाना पटोले यांचं नाव भंडारा गोंदियासाठी जवळपास निश्चित झाल्याची चर्चा आहे. त्यानंतर दुसरा आहे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ. तिथून विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी निवडणूक लढवावी अशी इच्छा काँग्रेसच्या वरिष्ठांनी व्यक्त केली आहे. चंद्रपूरमध्ये विजय वडेट्टीवार यांचा जनसंपर्क तगडा आहे. इतक्या दिवस तिथं काँग्रेसचे दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांच्या नावाची चर्चा होती. तसंच विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांनी इथं दावा सांगितला होता. पण खुद्द काँग्रेसच्या वरिष्ठांनी विजय वडेट्टीवार यांच्या नावाला पसंती दिल्याचं कळतंय. दरम्यान आता काँग्रेसमध्ये नाराज असलेल्या प्रतिभा धानोरकर नेमकी काय भूमिका घेणार हा चर्चेचा विषय आहे. तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ. सध्या तिथं काँग्रेसचे जुने जाणते आणि एकनिष्ठ नेते नामदेव किरसान यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. महात्मा गांधीजींच्या विचारांनी प्रेरित असलेले किरसान सध्या काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस आणि गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक म्हणून काम पाहत आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांना संधी मिळाली नाही. दोन्ही वेळी त्यांनी कमालीचा संयम दाखवला. दुसऱ्या पक्षात न जाता काँग्रेसमध्येच राहून त्यांनी अधिक गतीनं त्यांचं काम सुरू ठेवलं, जनसंपर्कही वाढवला. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेत त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. उच्च शिक्षित व स्वच्छ प्रतिमा असलेला नेता अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळेच त्यांच्या प्रामाणिक कार्याची यावेळी पक्षाकडून दखल घेण्यात आल्याची चर्चा आहे. त्यांच्यासोबत डॉक्टर नामदेव उसेंडी यांच्या नावाचीही खूप चर्चा होती, पण विजय वडेट्टीवार यांची जवळीक किरसान यांच्या पथ्यावर पडल्याचं बोललं जात आहे. पुढे चौथा लोकसभा मतदारसंघ आहे नागपूर. नागपूरमधून सध्या काँग्रेस नेते विकास ठाकरे यांना उमेदवारी जाहीर झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान नागपूर सुद्धा मागच्या बऱ्याच काळापासून काँग्रेसचा गड राहिलेला होता, पण दोन हजार चौदा नंतर मोदी लाटेत नितीन गडकरी यांनी नागपूर लोकसभा भाजपकडे खेचून आणली. त्यामुळे यंदाही नागपूर लोकसभा मतदारसंघातून भाजप विद्यमान खासदार नितीन गडकरींनाच मैदानात उतरवणार हे निश्चित होतच. पण त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून कोण उमेदवार राहणार याचा मात्र बराच खल सुरू होता. अगदी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी खासदार विलास मुत्तेमवार आणि इतर काही स्थानिक काँग्रेस उमेदवारांच्या नावाचा शोध घेतला गेला. पण शेवटी कालच्या सभेत विद्यमान आमदार व काँग्रेसचे शहर अध्यक्ष विकास ठाकरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचं कळतंय. आता फक्त अधिकृतरित्या त्यांच्या नावाची घोषणा होणं बाकी आहे. त्यांच्यासोबत विलास मुत्तेमवार, प्रफुल्ल गुडधे आणि विधान परिषदेचे सदस्य आमदार अभिजित वंजारी यांच्या नावाचीही चर्चा होती, पण आता त्यावर पडदा पडलेला आहे. त्यानंतर पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे अकोला. अकोल्यातून काँग्रेसचे अभय पाटील यांना उमेदवारी मिळण्याची चर्चा आहे. पश्चिम विदर्भातील नामवंत अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून ओळख असलेले डॉक्टर अभय पाटील हे अकोला लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसमधील संभाव्य उमेदवारांच्या यादीत सर्वात वरच्या स्थानी होते. त्यांचे वडील डॉक्टर के एस पाटील विश्व हिंदू परिषदेत सक्रिय होते, तर डॉक्टर अभय पाटील सध्या काँग्रेसचे प्रदेश सचिव आहेत.
दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या गडाला खिंडार पाडण्यासाठी मराठा कार्ड वापरण्याची रणनीती काँग्रेसनं आखली आहे. त्यानुसार छावा संघटनेनंतर मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून सामाजिक व राजकीय चळवळीत सक्रिय झालेले डॉक्टर अभय पाटील यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याची तयारी सुरू झाल्याची चर्चा होती आणि आता त्यावर जवळपास शिक्कामोर्तबही झालेला आहे. मागं शासकीय सेवेचा त्यांचा राजीनामा सरकारनं न स्वीकारल्यामुळे त्यांना दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक लढवता आली नव्हती. पण खरं तर अकोल्यातून वंचितचे प्रकाश आंबेडकर हे स्वतः निवडणूक लढवण्यासाठी आग्रही असताना आणि आता वंचितनं काँग्रेसला पाठिंबा देण्याचं जाहीर केलेली घोषणा असताना काँग्रेसकडून अकोल्याच्या उमेदवाराची घोषणा झालीच कशी, याबद्दल राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्यात. तर एकूण सात जागांवर महाराष्ट्रात काँग्रेसनं लोकसभेचे उमेदवार निश्चित केलेत, तर उरलेल्या पाच ठिकाणी काँग्रेसकडून हे असे उमेदवार उभे केले जाऊ शकतात असं बोललं जात आहे. पण हे उमेदवार येत्या निवडणुकीत काँग्रेससाठी तारणहार ठरू शकतात का? महायुतीला फाईट देणे इतकं त्यांची ताकद आहे का? यापैकी किती जण येत्या निवडणुकीत जिंकतील, कोण चितपट होईल, त्याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.